नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचे आणखी एका नवीन व्हिडिओसोबत. तर मंडळी, आज आहे ना मला किचनमध्ये खूप काम होतं, म्हणजेच मला आहे ना deep cleaning करायची होती. मी पहिले तेच सगळं चेक करत होते की काय काय क्लिनिंग करावी लागणार आहे मला. आणि टाईल्स पण खूप चिकट झाल्या होत्या, त्यानंतर फ्रीज पण खूप खराब झाला होता, त्यानंतर आपलं जे भांडी वगैरे ठेवायचं जे असतं ते पण सगळं खूप खराब झालं होतं. बरेच दिवस झाले मी क्लीन केलंच नव्हतं. त्यानंतर डबे वगैरे मी ठेवते, डाळींचे डबे वगैरे, तिथे पण थोडंसं खराब झालं होतं. तर ही जी सगळी क्लिनिंग होती ना, ही मी सगळी दिवाळीत केली होती आणि त्यानंतर मग आहे ना करणं झालंच नाही. अशी तर वरचेवर आपली क्लिनिंग चालू असतेच, पण कसं डीप क्लिनिंगसुद्धा झालंच पाहिजे. आणि जेव्हा पण सण येतात एक एक, तर आपण आहे ना घर स्वच्छ करतो. तर तसंच आता गुढीपाडवा येत आहे म्हणून म्हटलं सगळी घराची आहे ना deep cleaning करून घ्यावी. तर म्हटलं किचनपासूनच मी पहिले सुरुवात करते, कारण किचनला क्लीन करायचं म्हणजे पूर्ण दिवस लागतो, हे काही नव्याने सांगायला नको. तर किचनमध्ये जवळजवळ मी तुम्हाला सांगते 11 वाजता मी किचन क्लीन करायला स्टार्ट केलेलं, ते मला 4:30 वाजले क्लीन करता करता. तर सगळ्यात पहिले तर मी इथे आता जेवणाची तयारी करून घेत आहे. रिहांसचं आणि माझंच जेवण होतं. तर म्हटलं आता काय बनवायचं झटपट असं, तर मेथी होती घरात भरपूर, तर म्हटलं मेथीचे ठेपले बनवावेत, पटकन होतील पण आणि टेस्टी पण लागतात. आणि रिहांश अशी तर मेथीची भाजी खात नाही, तर म्हटलं पराठ्यातून तरी तो खाईल ॲटलिस्ट, म्हणून मग मी मस्तपैकी इथे पराठे बनवायचे ठरवले. तर आता पटापट इथे पराठ्यांचं प्रिपरेशन करून घेत आहे मी आणि पीठ वगैरे मळून ना रेस्ट करण्यासाठी ठेवणार. आणि त्यानंतर मग मला रिहांशला पण आणायला जायचं आहे. रिहांशला सकाळी स्कूलला सोडलं होतं 10 वाजता आणि आता त्याला 1 वाजता आणायला जावं लागणार आहे. तर हे जेव्हा मी करत होते तेव्हा साधारण 11 वाजले होते. तर म्हटलं पहिले पीठ वगैरे मळून घेते. सगळ्यात अगोदर तर मी भांडी सगळी घासून घेतली, जेवढी पण नाश्त्याची वगैरे पडलेली होती, त्याच्या पप्पांची टिफिनची वगैरे जी भांडी पडलेली होती ती सगळी मी क्लीन करून घेतली. त्यानंतर मग हे पीठ मळून घेते आता आणि मग मी लागणार किचनच्या साफसफाईला. तर तुम्हाला पण कोणाला वाटतं का की प्रत्येक 2 महिन्याने किंवा 1-1.5 महिन्यानंतर आहे ना किचनची deep cleaning झाली पाहिजे? तर मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि खरं सांगते तुम्हाला, दिवाळीनंतर माझं असं क्लिनिंग करणं असं झालंच नाही आहे, कारण माझं जास्त करून तर इथे तिथे फिरणंच चालू होतं. कधी सासरी जा, कधी माझ्या आजोळी जा वगैरे असं चालू होतं. त्यामुळे मग किचनचं क्लिनिंग माझं राहूनच गेलं होतं. तर म्हटलं चला आता वेळ पण आहे आणि गुढीपाडवा पण येत आहे, तर सगळ्यात पहिले तर आपण किचन क्लीन करून घेऊयात. आणि आपण जास्त वेळ कसं किचनमध्येच असतो, त्यामुळे किचन जास्त खराब होतं आणि गॅस सतत लावलेला असतो. आणि माझ्याकडे ना चिमणी पण नाही आहे, त्याच्यामुळे ना किचन लवकर घाण होतं. आणि आपला मराठी लोकांच्या घरी तर तेलाचे जास्त पदार्थ केले जातात, तर माझ्याकडे पण तसेच तळणीचे पदार्थ जास्त केले जातात, त्यामुळे किचन लवकर खराब होतो.
तर आता पटापट इथं मी कणिक मळून घेते आहे ठेपल्यांची, सॉरी मेथी पराठ्यांची. तर मेथी पराठे इथे रेडी करण्यासाठी मी कणिक मळून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता कलर पण किती छान आलेला आहे पराठ्यांना. तर कणिक इथे रेस्ट करायला ठेवून देते आणि त्यानंतर मग आता मी किचन सगळं क्लीन करायला घेत आहे. तर सगळ्यात पहिले मी विचार केला होता टाईल्स घासून घेते, म्हणून मी इथे सगळी भांडी हलवत होते. पण नंतर म्हटलं की टाईल्स घासायला जास्त टाईम जाणार आणि मला रियांशला पण मध्ये आणायला जायचं होतं आणि कसं ते टाईल्स घासता घासता आहे ना भिजायला पण होतं. त्यामुळे मग मी म्हटलं सगळ्यात पहिले तर मी आहे ना जे माझे डाळींचे कडधान्यांचे वगैरे जे डबे आहेत ना ते सगळे काढून आहे ना क्लीन करून घेते. म्हणून मी मग तेच करते आहे पहिले. तर मी एका मगमध्ये आहे ना डेटॉल घेतलेला आहे आणि म्हणजे डेटॉल पाण्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि त्याने मी हे सगळं क्लीन करून घेणार आहे, जेणेकरून स्मेल पण छान येईल आणि काही मुंग्या वगैरे काही येत असतील तर त्याही येणार नाहीत. तर कधी पण आहे ना डेटॉल यूज करत जा किचन क्लीन करताना, त्याने त्या स्मेलने आहे ना कॉक्रोच येत नाहीत, मुंग्या येत नाहीत, कुठले अजून पाखरं वगैरे अशी येत नाहीत. आणि जिथे आपण डाळी वगैरे ठेवतो ना त्या एरियामध्ये शक्यतो अशी लहान लहान पाखरं येत असतात, तर ती पण येणं बंद होतं. हा माझा पर्सनल अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला हा सांगते आणि तुमच्यासोबत मला वाटलं शेअर करावं असं म्हणून मी शेअर करते. तर सगळ्यात अगोदर मी सगळा वरचा कप्पा, सगळे वरती माझी काचेची भांडी आहेत ती सगळी काढून घेतली, ती क्लीन करून घेतलं तो कप्पा आणि मग परत ती लावून ठेवली. त्यानंतर मग हा मधला कप्पा आहे, इथे पण मी सगळे ड्रायफ्रूट्स आणि काही खाऊ असतो, बिस्किट्स वगैरे असं सगळं काही ठेवते. तर हे पण सगळं पटापट पटापट क्लीन करून घेतलं मी. आणि ते ॲक्च्युली काय ना डबे काढण्यासाठी जास्त वेळ जातो, कारण आपण छोटं छोटं छोट्या गोष्टी आहे ना कुठे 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 कोपऱ्यात घुसवून ठेवतो आणि आहे ना खूप वेळ लागतो ते सगळं काढायला. आणि सगळं मला आहे ना डबे पण घासायचे होते मेन म्हणजे. पहिले मी विचार केला होता की डबे फक्त पुसूनच घेते, पण नंतर म्हटलं नको, आता दिवाळीनंतर आपण आत्ताच क्लिनिंग करतोय, तर मला असं वाटलं की डबे वगैरे पण सगळे घासले पाहिजेत. आणि 2-2.5 महिने तर झालेत आता दिवाळीला, तर क्लिनिंग झालीच पाहिजे. त्यामुळे मग मी इथे डबे वगैरे पण सगळे घासून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग परत पुसून मग व्यवस्थित सगळ्या डाळी वगैरे भरून ठेवणार आहे. तर असंच असतं माझं नेहमी deep cleaning. तर तुम्ही कशाप्रकारे क्लिनिंग करता मला तुम्ही नक्की सांगा. आणि कसं असतं, आपण घर आपलं किचन मेन म्हणजे क्लीन ठेवलं ना की आपल्याला कुठले आजार लागत नाहीत, कारण किचन क्लीन असलंच पाहिजे, आपण तिकडे जेवणाचे पदार्थ ठेवतो त्यामुळे. तर बघा आता इथे मी सगळं क्लीन करून घेत आहे आणि चला तुम्हाला पण दाखवते.
तर मंडळी तुम्ही पाहू शकता इथे मी सगळे माझे जेवढे कडधान्यांचे डबे होते, काही पिठांचे डबे होते, ते सगळे मी रिकामे केलेले आहेत. आणि इथे बेसिनमध्ये पहिले थोड्या वेळ ती मी भिजत ठेवले ते आणि नंतर मग मी घासायला घेतले. आणि हे सगळे छान घासून घेणार, क्लीन करून घेणार. आणि त्यानंतर आहे ना छान कडक ऊन आहे बाहेर, जवळजवळ 12-12:30 झाले होते. तर म्हटलं आता हे पटकन उन्हात घालते वाळत, म्हणजे कसं छान कडक उन्हामध्ये सुकून निघाले ना की तेवढेच डाळी पण आपल्या चांगल्या राहणार. आणि ऊन आहे ना शक्यतो दाखवलंच पाहिजे डब्यांना किंवा आपल्या जे कडधान्य असतात त्यांना अधूनमधून ऊन दाखवायलाच हवं. तर आता इथे पटापट मी सगळे डबे धुवून घेते आहे आणि मग वाळत घालते, ते पण तुम्हाला दाखवते मी. माझ्या गॅलरीमध्ये खूप छान ऊन येतं, कुठे असं टेरेसवर वगैरे जाण्याची आवश्यकताच नाही आहे, गॅलरीतच खूप छान कडक ऊन येतं. आणि आता गरमी इतकी वाढलेली आहे ना की ऊन तर पार माझ्या घरापर्यंत येतं आतमध्ये गॅलरीतून. तर इथं मी स्टँडवरती कपडे वगैरे वाळत घातले होते, झाले होते ते वाळून. तर म्हटलं आता हा स्टँड एक साईडला करून घेते आणि मग इथेच या गॅलरीमध्ये, इथे जास्त ऊन येतं म्हणून या गॅलरीमध्येच आहे ना मी हे डबे वगैरे असे सुकत घालणार. ते 1.5-2 तासात आहे ना मला वाटतं हे सगळे डबे सुकून जाणार. आणि त्यानंतर मग मी मस्त पुसून वगैरे ना ह्याच्यामध्ये डाळी भरून ठेवणार. तर अशा प्रकारेच मी नेहमी क्लिनिंग करत असते किचनची. आणि सगळ्यात जास्त वेळ ना मला खरंच सांगते किचनचं क्लिनिंग करायला जातो, म्हणजे पूर्ण दिवस जातो. बाकी तर माझं 2 BHK flat आहे, तर दोन्ही बेडरूम आणि हॉल माझं 1.5 ते 2 तासात होऊन जातं एकाच दिवसात. पण किचनला आहे ना 5 ते 6 तास लागतात म्हणजे लागतातच. तर ते डबे वगैरे सगळे मी सुकत घातले आणि त्यानंतर म्हटलं हा खालचा कप्पा जो आहे, सगळे टिफिन वगैरे ठेवलेले, मसाले वगैरे ठेवलेले, हा सगळा डब्बा की सॉरी कप्पा आहे ना हा सगळा क्लीन करून घेते पटापट पटापट. तर तेच माझं चाललं होतं. आणि जे पण मसाले वगैरे संपले होते तर ते मी परत मग डब्यांमध्ये काढून घेतले. साठवणीचे जे आपले मसाले असतात, हळद असते, ते सगळं जे मला आता लागणार आहे ते मी सगळं थोडं थोडं काढून घेतलेलं आहे डब्यांमध्ये, म्हणजे अर्जंट पटकन लागलं तर मग ते घेता येतं काढून. त्यानंतर माझ्याकडे पापड वगैरे पण खूप आहेत साठवणीचे, जे माझ्या आत्यांनी वगैरे मला दिलेले आहेत, ते पण मी असे छान डब्यांमध्ये भरून घेतलेले आहेत आणि सगळं सेट केलेलं आहे छान. आता हे परत मला 1.5-2 महिने काही बघायची गरज नाही. त्यानंतर बाजूचा कप्पा आहे तिथे मी सगळं खाऊचं वगैरे किंवा माझे तांदळाचं पीठ, बासमती राईस हा सगळं ठेवत असते इथे या कप्प्यामध्ये. तर हे पण सगळं मी क्लीन करून घेतलं. आणि नंतर मला आठवलं की मी आतून तर क्लीन केलं पण बाहेरून क्लीन करायलाच विसरून गेले. सो मी इथे आता बाहेरून पण क्लीन करून घेते छान. आणि बाहेरून पण मी डेटॉलच्या पाण्यानेच क्लीन करून घेणार, जेणेकरून मुंग्या लागणार नाही आणि स्मेल पण छान येणार किचनमध्ये. जो डेटॉलचा जो स्मेल आहे ना तो 2-3 दिवस तरी छान येत असतो, सुगंध असा छान येत असतो. आणि आपण जेव्हा कप्पा तो उघडतो ना तेव्हा पण छान स्मेल येतो, असा कुबट वास येत नाही. त्याच्यामुळे शक्यतो डेटॉल किंवा मग अजून एक कापूर असतो ना तो पण पाण्यात वितळवून आहे ना ते पाणीसुद्धा तुम्ही लावू शकता, त्याच्याने पण खूप छान स्मेल येतो. आता माझ्याकडे कापूर अवेलेबल नव्हता म्हणून मी डेटॉल यूज केला आहे, नाहीतर मी कापूरसुद्धा यूज करते. आणि फ्रीजचं क्लिनिंग करायला घेतलं आहे मी आता इथे. फ्रीजसुद्धा आहे ना प्रत्येक महिन्याला डीप क्लीन केलंच पाहिजे, कारण फ्रीजमध्ये आपण आपलं जेवण ठेवत असतो, दूध ठेवत असतो, म्हणजे खूप इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट आपण गोष्टी ज्या यूज करत असतो डेली लाईफमध्ये त्या सगळ्या आपण इथं फ्रीजमध्ये स्टोअर करत असतो. सो फ्रीज आहे ना आपला क्लीन असलाच पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा किचनमधला पार्ट आहे आपला तो म्हणजे फ्रीज. तर हा डीप क्लीन झालाच पाहिजे प्रत्येक महिन्यात. तर हा पण मी छान बाहेरून आतून सगळा क्लीन करून घेतला आहे, बघू शकता तुम्ही छान असं क्लीन करून घेतलं आहे. आणि व्हेजिटेबल्सचं पण मी छान क्लीन करून छान सेट करून घेतले. त्यामुळे त्यानंतर कचरा बघितलात तुम्ही किती जमला होता. आणि इथं मी डाळी पण हॉलच्या गॅलरीमध्ये सुकत घातल्या होत्या. म्हटलं जोपर्यंत डबे सुकतायत तोपर्यंत डाळी पण सुकत घालते थोड्याशा उन्हात, तर कडक होतील थोड्या मस्त. आणि मग म्हटलं चला आता झाडू वगैरे करून घेऊयात. जेवढा पण कचरा होता तो सगळा वेगळा केला, पिशवीमध्ये भरला, थोडा जो सुका कचरा होता तो डस्टबिनमध्ये वगैरे भरला, असं सगळं झाडून वगैरे घेतलं. आणि त्यानंतर मग म्हटलं आता गॅसचं वरचं जे टाईल्स आहेत ह्या सगळ्या क्लीन करायला घेऊयात. तर सगळ्यात पहिले तर म्हटलं गॅस घासून घेते, कारण मग चिकट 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 मला पायाला लागणार, म्हणून मग मी सगळ्यात पहिले गॅसचा ओटा क्लीन करून घेतला आणि सगळा धुवून वगैरे घेतला. तसं इतकंही काय फार चिकट झाला नव्हतं, रोजचं मी पुसतेच ते, पण तरी म्हटलं सगळ्यात अगोदर आपण ओटा क्लीन करून घेऊयात आणि त्यानंतर मग वरच्या टाईल्स घासूयात. तर वरच्या टाईल्स घासायला पण वेळ लागतो, जवळजवळ अर्धा ते पाऊण तास लागला मला ह्या सगळं क्लीन करायला ह्या टाईल्स. आणि इथे जरी तुम्हाला स्वच्छ दिसत असले तरी असं म्हणजे तेलकट असा थर असा त्याच्यावरती जमा झाला होता, त्याच्यामुळे मला खूप घासावं लागलं. आणि आपल्याकडे फिश फ्राय वगैरे होत असते, फ्रायच्या गोष्टी होतच असतात, पापड सारखं तळणं होतं, भजी तळणं होतं, त्याच्यामुळे ना तेलकट होतच होतं किचन. तर गॅसच्या ओट्याचा सगळा प्लॅटफॉर्म मी क्लीन केला. आणि इथे बघा माझ्याकडे हापूस आंबे होते, मम्मीने दिले होते, खूपच टेस्टी आहेत आंबे, रियांशला खूप आवडतात, म्हणून मग ते मी पिकायला त्या बॉक्समध्ये ठेवून दिले होते. माझ्याकडे बॉक्स होता, लास्ट इयर मी ठेवून दिला होता स्टोअर करून, तर त्या बॉक्समध्ये ते आंबे छान पिकतील आता. आणि इथं हा बाजूचा कप, हा समोरचा जो मी ओव्हन ठेवते तो प्लॅटफॉर्म आहे, हा पण म्हटलं घासून वगैरे घेते स्वच्छ. ओव्हन पण छान क्लीन करून घेतला. आणि कारण कसं होतं ना, तिकडं त्या भागात त्याच प्लॅटफॉर्मवरती पण आहे ना चिकटपणा येतोच तो, कितीही पुसा, रोजचं पुसा तरी थोडंफार चिकट होतंच. आणि मग मिक्सर पण क्लीन करून घेतला. आपण मिक्सर डेली यूज करतो आणि त्याला क्लीन करत नाही काय नाही, तर मला असं वाटतं मिक्सर पण आहे ना प्रत्येक 2 ते 3 दिवसात आहे ना क्लीन केला पाहिजे. तर म्हणजे जसं जमेल तसं क्लीन केलाच पाहिजे, त्याने वस्तू पण आपल्या टिकतात भरपूर वेळ आणि चांगल्याही राहतात आणि दिसायलाही ते छान दिसतं. तर इथे पण मी सगळं क्लीन करून घेते आता. ह्या सगळा ट्रॉलीचा भाग आहे, इथे क्लीन असणं जास्त महत्त्वाचं आहे, नाहीतर मग कॉक्रोच वगैरे खूप होतात. तर तुम्ही बघू शकता माझ्याकडे इथे एकही कॉक्रोच तुम्हाला दिसणार नाही, कारण जे आपलं डेटॉलचं पाणी आहे ना ते मी यूज करते, त्याच्याने ना किडे वगैरे मुंग्या कॉक्रोच असं काहीच होत नाही. किंवा मी लास्ट टाईम आहे ना दिवाळीमध्ये मी जेव्हा क्लीन केलं होतं ना तेव्हा मी कापूरचं असं पाणी गरम केलं होतं आणि त्याच्यामध्ये 2-3 कापूर घातले होते आणि ते पाणी उकळवून आहे ना मग थंड करून त्याचं स्प्रे बॉटलमध्ये भरून आहे ना इथे सगळ्या ट्रॉलीमध्ये मी स्प्रे केलं होतं. त्या स्मेलने आहे ना कॉक्रोच वगैरे काहीच येत नाही, मुंग्या वगैरे पण येत नाही, किडे पण येत नाही कुठले आणि किचन एकदम क्लीन राहतं. त्यामुळे तुम्ही ही टीप नक्की यूज करा, तुम्हाला खरंच फरक जाणवेल. कॉक्रोच अजिबात घरात येणार नाहीत आणि अंडी बिंडी जरी असतील कॉक्रोचची घातलेली ती पण मरून जातील आणि परत असं नव्याने अंडी कॉक्रोच देणार नाहीत. तर सगळं क्लीन झालं, आता माझं सगळं आवरून झालं. त्यानंतर मग लादी वगैरे पण पुसून घेतली मी छान आणि मग म्हटलं आता लास्ट आपलं जे डबे छान सुकायला घातले होते ते मस्तपैकी पुसून घेते. 4:30-5 वाजले होते, तुम्हाला सांगते किचन साफ करता करता 11 वाजता मी घेतलं होतं किचन साफ करायला, इतका वेळ झाला. आणि म्हटलं चला आता पटापट आहे ना डाळी वगैरे भरून घेते. मग छान इथे डाळी पण मी मस्त भरून घेतल्या डब्यांमध्ये, चाळून भरल्या जेणेकरून काही असेल त्याच्यात तर ते निघून जावं म्हणून. तर सगळ्या डाळी मी आता इथे मस्तपैकी भरून घेते डब्यात आणि मग तुम्हाला दाखवते. तर सगळे डबे पण ठेवून झाले जागच्या जागी. त्यानंतर आता तुम्ही किचन पाहू शकता किती छान क्लीन दिसतंय आणि असं किचन असलं की इतकं प्रसन्न वाटतं ना खरंच. आणि मला तर खूप आवडतं किचन क्लीन करायला पण आवडतं आणि क्लीन असलेलं तर आवडतंच आवडतं आणि सगळ्यांनाच आवडलं पाहिजे. तर तुम्ही पण घरात असं स्वच्छता ठेवत जा जेणेकरून आपल्याला कुठलेही आजार होणार नाही. जर आपलं घर क्लीन तर आपण क्लीन असणार. तर अशा प्रकारे मी माझं किचन क्लीन केलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आता कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Bye, take care.